चला नमस्कार मित्रांनो, Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. चला तर मित्रांनो, आज आपण परीक्षेला जाता जाता या घटकावर आपण चर्चा करणार आहोत. मित्रो, कमी वेळेत बनवलेला आहे, जास्तीत जास्त देण्याचा प्रयत्न केलेला आहे. मित्रो, पाच मार्क हमखास याच्यातून येणारच, पण फक्त तयारी करा आणि कमेंट्समध्ये हो कमेंट्समध्ये नक्की सांगा व्हिडिओ कसा वाटला. आणि त्याचबरोबर तुम्हाला मॅथची जर आवश्यकता असेल तर याच कमेंट्समध्ये सांगा, मॅथ्सवर पण आपण काय करू, व्हिडिओ बनवू. आतापर्यंत झालेल्या सर्व पेपराचे आपण मॅथमध्ये आपण शॉर्ट ट्रिकमध्ये गणित पुरवण्याचं कार्य तुम्हाला करू, शंभर टक्के सहकार्य करू. चला तर मग मित्र हो, घटकाला आपण सुरुवात करूया. आणि हा जर आपल्या या चॅनलला नवीन असाल तर आपल्या या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब आणि शेअर करा आणि लाईक करायला विसरू नका. चला तर मग समोरच्या घटकाला सुरुवात करूया. बघा प्रश्न कसा आहे. चला, हिंदी साहित्य भारती पुरस्कार दोन हजार चोवीस ने कोणाला सन्मानित करण्यात आला? कोणाला सन्मानित करण्यात आला? ते करण्यात आला कृष्ण प्रकाश यांना सन्मानित करण्यात आलेला आहे. बघा लक्षात द्या, असाही प्रश्न फिरून विचारला जातो, कृष्ण प्रकाश यांना कोणत्या म्हणजे आणि कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला? तर बाबा लक्षात ठेवायचं, हिंदी साहित्य पुरस्कार. कोणत्या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला? हिंदी साहित्य पुरस्कार. नंतरचा प्रश्न आहे बघा, तंबाखू सेवन नियंत्रण ब्रँड अँबॅसिडर. बघा, तंबाखू धूम्रपान धूम्रपान करणं सक्त मनाई आहे असं आपण म्हणतो ना. पा धूम्रपान यानी तंबाखू सेवन नियंत्रण चा ब्रँड अँबॅसिडर म्हणून पी व्ही सिंधू यांना यांची नियुक्ती करण्यात आलेली आहे. लक्षात ठेवा, पा पी व्ही सिंधू यांची नेमकी कोणत्या ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती करण्यात आली तर लक्षात ठेवा बाबा, तंबाखू सेवन नियंत्रण. प्रश्न शंभर टक्के येऊ शकतो मुंबई पोलीस भरतीला, फक्त नक्की पहा, तुमचा फायदा होईल. त्याच्यानंतर आशियातील अब्जाधीशांची राजधानी. पहा, आशिया खंडातील अब्जाधीशांची राजधानी जी आहे ती आहे मुंबई. पहा लक्ष द्यायचं, मुंबई ही अब्जाधीशांची राजधानी म्हणून काय केलं जातं, ओळखलं जातं. काळजीपूर्वक लक्ष द्या. पहा झोप ए झोपतो कशाला रे, तिकडे लक्ष द्या. काय आहे, आशियातील अब्जाधीशांची राजधानी विचारली तुला, काय विचारली तर काय म्हणशील, मुंबई. काय म्हणशील सलमान, मुंबई म्हण, मुंबई. त्याच्यानंतर भारतीय नौदलाची प्रथम महिला पायलट. पहा कोणाची, भारतीय नौदलाची प्रथम महिला जी आहे पायलट कोण आहे? लेफ्टनंट शिवांगी. लेफ्टनंट शिवांगी. हा प्रश्न असाही विचारला जातो, फिरून पण प्रश्न विचारला जातो. शिवानी ही जी आहे प्रथम महिला पायलट बनली, पण कस कोणाची? तर नौदलाची. कोणाची? तर नौदलाची ती काय बनली? प्रथम पायलट बनली. त्याच्यानंतर कमी वेळेत मी तुम्हाला काय केलं, जास्तीत जास्त प्रश्न देण्याचा काय केलेला आहे, प्रयत्न केलेला आहे. कमेंट्स मध्ये नक्की सांगा. पुन्हा आपण याच्यावर पुन्हा करंट अफेअरची आणि चालू घडामोडीचे आपण व्हिडिओ बनवू. त्याचबरोबर गणिताची पण मॅथचे पण काय करू आपण जास्तीत जास्त प्रश्न तयार करू. पहा महाराष्ट्र राज्याच्या मुख्य सचिव म्हणून, पहा मुख्य सचिव म्हणून कोणाची नियुक्ती केली तर ते आहे सुजाता सैनिक. कोण आहे? सुजाता सैनिक. लक्षात ठेवा, सुजाता सैनिक हे कोण आहे? महाराष्ट्र राज्याचे मुख्य सचिव. शंभर टक्के प्रश्न येणार, पेन उचला लिहून घ्या, शंभर टक्के प्रश्न येणार म्हणजे येणार, कारण मी पूर्ण सर्च केल्याच्या नंतर असे प्रश्न तुम्हाला काय केलंय देण्याचा प्रयत्न केलेला आहे मित्र. त्याचबरोबर फ्रान्सचा जो सर्वोच्च नागरी सन्मान आहे, कुठला? फ्रान्सचा सर्वोच्च नागरी सन्मान जो आहे तो रोशनी नादर मल्होत्रा. पहा नादर दिसती म्हणून तिला काय केलं, फ्रान्सनं सर्वोच्च नागरी सन्मान काय केलेला आहे, दिलेला आहे. कशी दिसत होती? नादर म्हणजे चांगली, आपल्या भाषेत म्हणतो ना चांगली म्हणून. पहा नादर, रोशनी नादर मल्होत्रा एक क्लू म्हणून दिला तुम्हाला. रोशनी नादर मल्होत्रा यांनी फ्रान्सचा सर्वोच्च नागरी सन्मान काय केलेला आहे, याला सन्मान प्राप्त झालेला आहे. बघा नाटो शिखर संमेलन, पहा नाटो शिखर संमेलन जो आहे दोन हजार चोवीस चा जो आहे कोठे आयोजित आहे असाही प्रश्न तुम्हाला केला जातो. तो बाबा कोठे आहे? अमेरिकेला आहे. कोठे आहे? अमेरिकेला. अमेरिकेला जो संमेलन आहे नाटोचा शिखर संमेलन तो कुठे आयोजित आहे चोवीस मध्ये, तर तो आहे अमेरिकेला. त्याच्यानंतर पहा अष्टपैलू, आपण म्हणतो ना अष्टपैलू, अष्टपैलू याचा अर्थ काय होतो मराठी व्याकरण व्याकरणामध्ये? सर्व गुण संपन्न, सर्व गुण संपन्न म्हणून त्याला अष्टपैलू म्हणतात. आणि अष्टपैलू खेळाडू जर म्हणला ना, सर्वांच्या दिल की धडकन, सर्वांचा काळीज बनलेला व्यक्ती, त्याचं नाव आहे हार्दिक पंड्या. त्याचं नाव काय आहे? हार्दिक पंड्या. पहा I C C T twenty चे प्रथम क्रमांकाचे अष्टपैलू खेळाडू जर आपण म्हणलं ना, हार्दिक पंड्या आहे. कोण आहे? हार्दिक पंड्या, की ज्याच्यामुळं आणि विराट कोहलीमुळं आज आपण काय जिंकलेलो आहे, I C C T twenty चे प्रथम क्रमांकाचे अष्टपैलू खेळाडू म्हणून काय केलेलं आहे, त्यांना घोषित केलं आणि त्याचं नाव आहे हार्दिक पंड्या. मग सगळ्यांचे जर आपण नाव घेत बसलो मग त्याच्यामध्ये बुमराह असेल, रोहित शर्मा सारखी कप्तानकी असेल, सर्वश्रेष्ठ आणि सर्वात आवडता व्यक्ती रोहित शर्मा या चांगली जबरदस्त कप्तानकी केली त्यांनी आणि तिथून सुरुवातच झाली भारताला यश प्राप्त होण्याची. त्याचबरोबर बघा नंतरचा प्रश्न आहे, आयसीसी पुरुषाच्या टी ट्वेंटी विश्वचषक दोन हजार सव्वीस कोठे आयोजित आहे, कोठे नियोजित आहे असा प्रश्न केला. दोन हजार सव्वीस मध्ये कोठे नियोजित आहे तर बाबा दोन हजार सव्वीस मध्ये ती आहे भारत श्रीलंका. कोठे आहे? भारत श्रीलंका येथे काय आहे ते आयोजित आहे. बघा कोण पुरुषाच्या टी ट्वेंटी विश्वचषक सव्वीसची बरं का, कुठ कधीची सव्वीसची कुठं आहे तर भारत श्रीलंका तिथं आयोजित आहे. पहा सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार जो आहे ते आपल्या प्रिय महाराष्ट्राला प्राप्त झालेला आहे. पहा कोणाला जाहीर झालेला आहे तो? महाराष्ट्र राज्याला, म्हणजे महाराष्ट्राला दोन हजार चोवीस चा सर्वोत्कृष्ट सर्वोत्कृष्ट कृषी राज्य पुरस्कार. त्याचबरोबर बघा भारतातील सर्वात लांब सागरी सेतू, हा प्रश्न तुम्ही पेन उचला आणि तेवढंच लिहून घ्या, तुम्हाला येईलच, बघा येतोच. भारतातील सर्वात लांब सागरी सेतू अटल सेतू, आणि लांबी जर विचारली एकवीस पॉईंट चार किलोमीटरची काय आहे लांबी आहे. हा भारताचे आवडते पंतप्रधान श्री श्रीमान नरेंद्र मोदी यांनी काय केले आहे या सेतूचा उद्घाटन केलेलं आहे. बघा लक्ष द्या. पहा सत्तावीसवा राष्ट्रीय पुरस्कार महोत्सव हे कुठे भरण्यात आला असाही प्रश्न तुम्हाला काय केला जातो, विचारला जातो. ए बाबा ते कुठे भरल्या जातो? नाशिक येथे काय केलं जातं, भरण्यात येतो. बघा पहा सत्तावीसवा राष्ट्रीय युवा महोत्सव नाशिक येथे भरण्यात आला. कुठे भरण्यात आला? नाशिकला. काय भरण्यात आला? सत्तावीसवा राष्ट्रीय युवा महोत्सव. तुम्ही युवा आहात ना, युवा हम्म युवासाठी खरं ते. बघा रामलल्ला दर्शन योजना जी आहे, रामलल्ला दर्शन योजना, ते योजना नेमकी कुठे राबवली तर ती आहे छत्तीसगड. कुठे? रामलल्ला दर्शन योजना संबंधित प्रश्न आला रे आला भाऊ, तर महाराज उत्तर छत्तीसगड, मार्क जाणार नाही. बघा भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या नवीन सीईओ, कशाच्या ऑलिम्पिक संघटनेच्या नवीन सीईओ ज्या आहे ज्या आहे ते कोण आहे? रघुराम अय्यर. जो आहे तो कोण आहे? रघुराम अय्यर. आणि त्याचबरोबर आपण भारतीय ऑलिम्पिक संघटनेच्या नवीन जे अध्यक्ष आहे ते पीटी उषा आहे. कोण आहे? पीटी उषा. पहा लक्ष द्या, दिसत असेल पीटी उषा. अध्यक्ष कोण आहे? पीटी उषा. पहा बिमस्टेक हे तर लिहूनच घ्या, हे लिहूनच घ्या. बिमस्टेक प्रश्न येतो म्हणजे येतोच. तुम्ही जुन्या पोलीस भरतीचा प्रश्न उकलून पहा, बिमस्टेकशी संबंधित प्रश्न आहेत आणि तुम्हाला येणार, लिहून घ्या. बघा काय आहे, बिमस्टेकचे महासचिव इंद्रमणी पांडे. कोण आहे?
इंद्रमणी पांडे तो ते काय आहे, जे महासचिव आहे ते बिमस्टेकचे महासचिव. प्रश्न येणार, नोट करून घ्या, इंद्रमणी पांडे. पहा पद्म पुरस्कार जे येईल तेच घेत असतो मी. कमेंट्स मध्ये सांगा, काय करा कमेंट्स मध्ये सांगा की सर याच्यावर पुन्हा एकदा एक व्हिडिओ बनवा, दोन बनवा, तीन बनवा, मी बनवत राहील. आणि हो, आपल्या डिस्क्रिप्शन मध्ये जा, त्याच्यामध्ये पहा काही गणित या विषयाचे पण व्हिडिओ काय केलेले आहे, मी अपलोड केलेले आहे मित्रो, ते बघा आणि त्याच्यामध्ये पण कमेंट्स करा की सर पुन्हा गणितचे व्हिडिओ वाढवा. शंभर टक्के मी वाढवण्याचा प्रयत्न तुमच्यासाठी करेल. बिमस्टेकचे महासचिव म्हणून इंद्रमणी पांडे यांची नेमणूक केलेली आहे. पद्म पुरस्कार दोन हजार चोवीस ला जो एकूण आहे तो एकूण एकशे बत्तीस पद्म पुरस्काराची काय झालेली आहे, वितरण झालेलं आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला म्हणलं पद्मविभूषण, पद्मविभूषण पाच, पद्मविभूषण किती पाच आणि पद्मभूषण किती सतरा. येतो तुम्हाला लिहिणे, तुम्हाला काय करणे लिहिणे बघा. आणि त्याचबरोबर पद्मश्री एकशे दहा, पद्मश्री एकशे दहा. लक्ष द्या, पद्म पुरस्कार दोन हजार चोवीस एकूण एकशे बत्तीस बत्तीस, पद्मविभूषण पाच, पद्मभूषण सतरा आणि पद्मश्री एकशे दहा. ध्यानात घ्या मित्रो, अशा पद्धतीमध्ये तुम्हाला नवीन नवीन अपडेट काय होईल मिळत राहील. सहकार्य असू द्या, कमेंट्समध्ये नक्की सांगा. तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल नक्की शेअर करा आणि व्हिडिओ नक्की शेवट बघा. का होतं स्किप न करता तुम्ही काय करा, आपल्या सर्वप्रथम तुम्ही काय करायचं की बघा या चॅनलवरती आपल्याला तुम्ही नवीन जर असाल तर या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करायचं आहे, शेअर करायचं आहे आणि आपल्या मित्रापर्यंत पोहोचवायचं आहे. परीक्षेला जाता जाता केला की पोलीसच होणार हा उद्गार तर तुमच्या समोर मी दिलेला आहे, पण बाबा या उद्गारासाठी तुम्हाला थोडंसं प्रयत्न करावा लागेल. शंभर टक्के यश तुमच्या पदरात आहे, करत राहा, फॉलो करत राहा आणि चालू घडामोडीवर जर आवडला असेल तर कमेंट्स नक्की करा आणि कोणकोणते घटक पुन्हा करायचे आहे कमेंट्स मध्ये सांगा. आणि नवीन असाल तर Gajanan Rathod sir या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा. आणि हो, जर कोणत्याही घटकाची जर तुम्हाला समस्या असेल, अडचण असेल तर आपला मोबाईल नंबर आहे शहाऐंशी अठ्ठ्याण्णव बावन्न चौदा बहात्तर यावरती तुम्ही कॉल करून तुमच्या समस्या सोडू शकता. चला तर मग असं सहकार्य असू द्या. नमस्कार, धन्यवाद.